नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तुमच्याकडे एखादा पाळीव कुत्रा आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आश्चर्याची बाब अशी आहे की पाळीव प्राणी हे नक्की पाळीव प्राणी आहेत की धोकादायक श्वापद बनत चालले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे वन्य प्राण्यांपेक्षा पाळीव प्राणी जास्त हिंसक असल्याचे दिसून येत आहे. आरोग्य सेवा संचालनालयाच्या अहवालानुसार राज्यात 2024मध्ये 10,80,188 लोकांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे. कुत्र्यांच्या चाव्यामुळे, कुत्र्यांनी वाहनांवर केलेल्या हल्ल्यामुळे अनेकांचा मृत्यू झाला असून अनेकांना आयुष्यभराचे अपंगत्व व अनेक जण गंभीर जखमीही झाले आहेत. घरामध्ये कुत्रा पोसणे हे एक स्टेटस सिम्बॉल झाले असून विदेशी प्रजातीच्या कुत्र्यांची मोठी मागणी आहे. पण कुत्रे हिंसक होत असल्याच्या घटना लक्षात घेता केंद्र सरकारने मार्च 2024ला पिटबुल सारख्या श्वानांच्या 24 प्रजातींवर बंदी घातली आहे. वर्षभरात पाळीव कुत्र्यांचे हल्ले नक्की किती झाले आहेत ते आपण बघूया. आरोग्य सेवा संचालनालयाच्या एका अहवालानुसार राज्यात 10,80,188 जणांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे आणि nagpur शहरात महापालिकेच्या दवाखान्यांमध्ये एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या काळात 6,784 जणांनी उपचार घेतल्याची नोंद आहे. 24 प्रजातींवर कोणकोणत्या प्रजातींवर बंदी आहे ते बघूयात. विदेशी जातीच्या श्वानांच्या 24 प्रजातीवर भारत सरकारने मार्च 2024 मध्ये बंदी घातली आहे आणि या जातीपैकी nagpurात pitbull terrier, Dogo Argentino, American bulldog, Central Asian shepherd, Akita, mastiff, Rottweiler, wolf, Cane Corso आदी विदेशी प्रजातीचे श्वान आहेत. केंद्र सरकारने या प्रजातीच्या श्वानांची ब्रीडिंग, विक्री आणि शेपटी कापण्यावर बंदी घातली आहे. श्वान घरी आणण्यापूर्वी तुम्ही परवानगी घेतली आहे का हे आधी पडताळून पहा. श्वानांना घरी पाळताना त्याचा महापालिकेकडून परवाना घेणे आवश्यक आहे. महापालिकेच्या प्रत्येक झोनमध्ये कुत्रा पाळण्यासंदर्भात परवाना मिळतो आणि कुत्र्याचा परवाना घेताना त्याचे लसीकरण होणे गरजेचे आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लसीकरण किती महत्त्वाचे आहे. शहरातील आकडेवारी काय सांगते तर nagpurात 2 लाखावर पाळीव कुत्रे आहेत, पण महापालिकेकडून कुत्रे पाळण्याचा परवाना घेतलेल्यांची संख्या हजारोमध्येच आहे. परवाना घेण्यासंदर्भात महापालिकेची प्रक्रिया किचकट असल्याने व लोकांमध्ये श्वानांच्या परवानासंदर्भात जनजागृती नसल्याने परवानाधारकांची आकडेवारी कमी आहे.
तर नागपुरामध्ये कोणत्या श्वानाला किती पसंती आहे ते बघूयात. Labrador, golden retriever, Siberian husky, pug, beagle hound, Shih Tzu, Lhasa, Pomeranian, Chow Chow, Doberman, German shepherd, Great Dane, bulldog या कुत्र्यांना पसंती असून हे कुत्रे 5,000पासून 1 लाखांपर्यंत मिळतात. तर सर्वच पाळीव कुत्रे खरं तर आक्रमक नसतात, पण जे पाळीव कुत्रे घराच्या बाहेर राहतात किंवा ज्यांना उपाशी ठेवले जाते, जास्त वेळ बांधून ठेवले जाते, कुत्र्यांवर अत्याचार होतात, त्यांच्या मनाविरुद्ध काही केले तर ते आक्रमक होतात. विदेशी प्रजातीमध्ये Pomeranian, Lhasa, Shih Tzu, Hound, Doberman, German shepherd हे कुत्रे आक्रमक असतात. कुत्र्यांना नियमित लसीकरण करणे गरजेचे आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. विदेशी जातीचे कुत्रे आक्रमक असतात आणि त्यांनी पिंजऱ्याची व्यवस्था किंवा चेनने बांधून ठेवावे, जेणेकरून लोकांवर ते अटॅक करणार नाही. तर हे एका प्रसिद्ध पशुचिकित्सकाचे म्हणणे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जे एका पाळीव कुत्र्याचे पालक आहेत. धन्यवाद.